राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांच्या संभाव्य एकत्रीकरणावर अखेर शरद पवारांनी भूमिका स्पष्ट केली. भाजपसोबत गेलेल्यांना सोबत घेणार नाही असा ठाम संदेश देत शरद पवारांनी काका-पुतण्याच्या मनोमिलनाच्या चर्चांना पूर्णविराम दिला. पिंपरी चिंचवडमध्ये कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना शरद पवार म्हणाले, सत्तेसाठी भाजपसोबत जाणं हे काँग्रेसच्या विचारधारेत बसत नाही. संधीसाधूपणाचं राजकारण आम्हाला नको आहे. आमचं नेतृत्व गांधी, नेहरू, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांशी जोडलेलं आहे.
माझी तुम्हाला विनंती आहे की कोण आला कोण गेला याची काही चिंता करू नका. लोक लक्षाने आहेत. हा या देशातली लोकशाही ही जी टिकली आहे ती आमच्यासारख्या नेत्यांच्यामुळे नाही. ही लोकशाही टिकली सामान्य माणसाच्या सामुदायिक शहाणपणात, त्याच्या एकीतून आज ही टिकली आहे. आणि त्यामुळे सामुदायिक माणसाचं शहाणपण याचा सन्मान करणं, त्याच्यावरून उभं राहणं हे काम तुम्हाला मला सगळ्यांना करावं लागेल. आज अनेक जण वेगवेगळ्या विचाराचे आहेत. आत्ताच कोणते भाषण करताना सांगितलं की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या. सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता असायचं कारण नाही, पण सगळे म्हणजे कोण? सगळे म्हणजे गांधी, नेहरू, चव्हाण यांचा विचार, फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार, हा जो सगळे म्हणत असेल तसे सगळे मला मंजूर आहे. पण सत्तेच्यासाठी भाजपबरोबर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही. आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधूपणाचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे.
या भाषणात त्यांनी अजित पवार यांचं थेट नाव घेतलं नाही, मात्र अप्रत्यक्ष इशारे स्पष्टपणे त्यांच्यावर होते. अजित पवारांसाठी संधीसाधू हे विशेषण वापरत त्यांनी भाजपसोबत सत्तेत गेलेल्यांवर जोरदार टीका केली. या वक्तव्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना यावर प्रतिक्रिया विचारण्यात आली असता त्यांनी केवळ एवढंच उत्तर दिलं, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि ते तिथून निघून गेले.